घ्या कशी आहे, कशी वाटली हळद कमेंट करा, लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा नवीन असाल तर. हे पहा इकडे ह्या प्रकाराची सोयाबीन आहे इकडे. बोला, लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा नवीन असाल तर. बोला, लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा नवीन असाल तर. बोला मित्रांनो, कमेंट करा, लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. सांगा हळद कशी आहे. बोला, कमेंट करा, लाईक करा. सांगा, बोला. शेतकऱ्याच्या चॅनलला सपोर्ट करा. शेतकऱ्यासंग बोला दोन शब्द.
बोला मित्रांनो, कमेंट करा. वरती सहा जण आहे, लाईक एकही आलेली नाही. दादा पाहिलेले नमस्कार भाऊ म्हणतेत. नमस्कार भाऊ तुम्हाला. कशी आहे हळद सांगा भाऊ, कमेंटमध्ये सांगा बरं. हळद आपली. लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा नवीन असाल तर. बोला शेतकऱ्यासंग दोन शब्द. एकच नंबर हळद, एकच नंबर हाय भाऊ. ब धन्यवाद भाऊ. काय चाललंय काय नाही? मळ्यात एक भाऊ तुम्ही काय करता मळ्यामध्ये? काय चालू आहे तुमचा उद्योग मळ्यामध्ये? बोला. घरीच एक भाऊ आज. हो का, मळ्यामध्ये नाही गेले? मळ्यामध्ये नाही का आज? आज घरीच वाटतंय भाऊ. मग भाऊ काय म्हणता अजून? बोला. हो का? अच्छा अच्छा अच्छा. बोला. वरती दहा जण आहे, लाईक एकच आलेली आहे. शेतकऱ्यासंग बोला दोन शब्द.
मग भाऊ काय करता? बरं चालू आहे तुमचं? कशी ताईची तब्येत, तुमची तब्येत सांगा. बोला मित्रांनो, वरती अठरा जण आहे. बोला. बोला मित्रांनो, वरती अकरा जण आहे. काय म्हणतात भाऊ? बोला. बोला मित्रांनो, कमेंट करा, लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. सोयाबीन कशी आहे? दादाप्पा म्हणते सोयाबीन एकच नंबर. तुमची एक कमेंट डिलीट झाली भाऊ इथून. दादा आप्पा, तुमची कमेंट काय आली का आता डिलीट झालेली आहे. काय कमेंट केली तुम्ही? बोला. लाईक एकच आलेली आहे. शेतकऱ्या संघ बोला दोन शब्द. वरती दहा जण आहे.
चहा प्यायला यायचं भाऊ, वावरात आहे भाऊ. आता कसं येऊ चहा प्यायला घरी तुमच्या? तुम्हीच या आमच्या घरी. ही होती कमेंट तुमची पहिली. इथं कमेंट डिलीट झाली भाऊ. येऊ येऊ, एक दिवस येऊ चहा प्यायला तुमच्या घरी, जरूर येऊ. तुम्ही या आधी आमच्या घरी, ताईन तुम्ही या दोघं जण, नंतर आम्ही येऊ. बोला, वरती पंधरा जण आहे. मग भाऊ काय म्हणता, कशी तब्येत तुमची, चांगली आहे का? लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा नवीन असेल तर. कशी आहे सोयाबीन सांगा मला कमेंटमध्ये. बर बर बर, संध्याकाळी का? बरं ठीक आहे, चालते चालते भाऊ, कामात असतील तुम्ही. धन्यवाद भाऊ, तुम्ही लाईव्ह आला आमच्या आल्याबद्दल. दादा आपणचं लाईव्हमध्ये स्वागत सर्वांचं. बोला, सतरा जण आहे. काय चाललंय मित्रांनो? कशी आहे कपा सोयाबीन सांगा मला. बोला.
स्वागत आहे लाईव्हमध्ये तुमचं. सोशल मीडियावर बोला. बोला मित्रांनो, काय चाललंय काय नाही सांगा. कमेंट करा, लाईक करा. लाईक करायला विसरू नका अजिबात. बोला. लाईव्ह आता आपली संपणार आहे आता. एकच मिनटं राहिलेली लाईव्ह आपली आता. आता लाईव्ह आपली संपणार आहे आता काही काही वेळामध्ये. काही सेकंदात आता संपणार आहे आपली लाईव्ह. चला बोला फटाफट या. चला लाईव्ह आपली आता संपलेली आहे. सगळ्यांना राम राम माझ्याकडून.